कृतज्ञता यात्रेला बुलढाणा येथून झाली सुरुवात. काँग्रेस नेत्यांनी देशासाठी केलेल्या त्याग व बलिदानाचे नवीन पिढीला स्मरण होण्यासाठी यात्रेचे आयोजन. माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी व राजीव गांधी यांच्यासह काँग्रेसच्या नेत्यांनी देशासाठी केलेल्या त्याग व बलिदानाचे स्मरण नवीन पिढीला व्हावे यासाठी काँग्रेसच्या वतीने कृतज्ञता यात्रेचे आयोजन करण्यात आले असून आज पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जयंतीपासून या यात्रेला बुलढाणा येथून सुरुवात झाली आहे. यात्रेनिमित्त आज वीस ऑगस्टला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या उपस्थितीत जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला काँग्रेसच्या अनुसूचित जाती जमाती सेलचे प्रदेशाध्यक्ष विजय अंभोरे, माजी जिल्हाध्यक्ष श्याम उमाळकर, लक्ष्मणराव घुमरे, प्राध्यापक संतोष आंबेकर, बाबासाहेब बोंडे, यात्रेच्या संयोजिका प्राध्यापक मीनल आंबेकर, नंदिनी टारपे, अलका खंडारे, प्रमिला गवई, नवनीता चव्हाण, दत्ता काकस, आशा इंगळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमानंतर या कृतज्ञता यात्रेला सुरुवात झाली. चोवीस ऑगस्टला या यात्रेचा समारोप होणार आहे.
ऊर्जा त्याची देशाच्या कार्यासाठी वापरण्याचा हा त्यांचा प्रामाणिक हेतू होता. तिसरा निर्णय पाहतो आपण, संगणक क्षेत्रात आघाडी.
अमर रहे, अमर रहे, राजीव गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे, राजीव गांधी अमर रहे. जब तक चांद सूरज रहेगा, राजीव गांधी का नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, राजीव गांधी का नाम रहेगा.
देशाची निर्मिती केली आणि भारत देशाला इथपर्यंत आणलं आणि आमच्याच हाताची किंवा आमचं ते हुकुमशाही आम्हीच करणार. वास्तविक पाहता भारत देशाचं स्वातंत्र्यापासून जर आपण विचार केला तर पंडित जवाहरलाल नेहरूपासून, राजीवजी गांधींपासून, लालबहादूर शास्त्रींपासून किंवा मनमोहन सिंग, आतापर्यंत शेवटचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी, यांचे जे निर्णय आहेत ते फक्त लोकहिताचे राहिलेले आहेत. त्यांनी कधीही कुणी फक्त पक्ष काँग्रेस किंवा देश आमची आमची जहागीर आहे असे एकाच्याही आचरणातून आपण आतापर्यंत आपल्याला कधी दिसलं नाही किंवा लोकांनाही कधी ते जाणवलं नाही.
कॉम्प्युटर क्रांती आपल्या देशामध्ये आणली, विज्ञान आणि तंत्रज्ञानाची जी क्रांती आणली त्यामध्ये सातत्याने या देशाच्या इतिहासामध्ये त्यांची नोंद ही कायम केल्या जाईल. ज्यावेळेस कॉम्प्युटर आलं त्यावेळेस अनेक जण त्याविषयी अनेक गोष्टी बोलत होते, पण आज आपण बघतोय की त्या कॉम्प्युटरशिवाय काहीही होऊ शकत नाही अशी आपल्या देशाची परिस्थिती आहे. आज लाखो करोडो लोकांना रोजगार त्यामुळे उपलब्ध झाला आहे आणि अशा पद्धतीनं प्रचंड मोठं काम राहुल राजीवजी करून गेले. निश्चितपणे कॉम्प्युटर असेल, मोबाईल असेल किंवा फक्त एवढ्यापुरतं त्यांचं योगदान मर्यादित नाही, तर अठरा वर्षावरील युवकांना मतदानाचा अधिकार देण्याचा क्रांतिकारी निर्णय हा राजीवजींनी घेतला.